मानवी मूख असलेले भारतातील गणपतीचे एकमेव मंदिर. गणपती बाप्पा मोरया. मानवी मूख असलेला जगातील एकमेव गणपती भारतात नेमका कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? ते जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थी हा सर्वांच्या परमोच्च आनंदाचा दिवस, कारण या दिवशी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होते. महाराष्ट्रात गणेशोत्सवाला विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रात अनोख्या पद्धतीने साजऱ्या केल्या जाणाऱ्या गणेशोत्सवाबाबत देश विदेशात खूप कुतूहल आहे. श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला तो दिवस भाद्रपद शुद्ध चतुर्थी हाच होता. त्या प्रित्यर्थ हा उत्सव साजरा करण्यात आला. थोरले बाजीराव पेशवे यांनी गणेश चतुर्थीचा उत्सव सार्वजनिकरित्या शनिवार वाड्यात सुरू केला. यानंतर लोकमान्य टिळकांनी हा सार्वजनिक उत्सव समाजातील सर्व स्तरापर्यंत पोहोचविण्यासाठी त्याला भव्य स्वरूप दिले. सुमारे 5000 वर्षापासून पार्थिव गणपतीचे पूजन घरोघरी केले जाते अशी मान्यता आहे. महाभारताचा लेखक म्हणून गणपतीकडे पाहिले जाते. अन्य देवतांप्रमाणे गणपतीनेही प्रत्येक युगात अवतार घेतले आहेत. गणपतीचे अनेक अवतार अगदी प्रसिद्ध आहे. गणपतीचे स्वरूप आपण नेहमी गजमुखात पाहतो, मात्र गणपतीला गजाचे मुख लावण्यापूर्वी म्हणजेच मानवी मस्तक असलेल्या रूपामध्ये गणपतीची मूर्ती असलेले मंदिर भारतात आहे. हे मंदिर नेमके कुठे आहे, या मंदिराचे नाव काय, या मंदिराचे वैशिष्ट्य आणि मान्यता याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. गणपती ही एक वैश्विक देवता आहे. अगदी अफगाणिस्तानपासून ते जपानपर्यंत गणपतीची प्राचीन मंदिरे असलेली पाहायला मिळतात. हजारो वर्षापासून येथे गणपती पूजला जातो. आता जगभरात प्रत्येक राष्ट्रात पोहोचलेल्या मराठी मंडळींनी आपल्यासोबत गणपती बाप्पाही तेथे नेले आहे. हजारो वर्षे, हजारो आख्यायिका आणि कथा जगाच्या इतक्या मोठ्या भागात इतक्या प्रचंड प्रसारामुळे गणपतीच्या रूपामध्ये खूप वैविध्यता पाहायला मिळते. हातामध्ये मुळा घेतलेला, स्त्री रूपातील वैनायकी, स्त्री पुरुष रूपामध्ये एकत्र असलेला, जपानमधील कांगीतेन अशा विविध रूपांमध्ये गणपतीच्या प्राचीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. जगभरातील गणपतीच्या प्रत्येक मूर्तीमध्ये गणेशाचे शिर हे गजमुख असलेले पाहायला मिळते.
गणपतीच्या अन्य रूपाची कुणी कल्पनाही करू शकत नाही. मात्र दक्षिण भारतात गणपतीला गजाचे शिर लावण्यापूर्वी म्हणजेच मानवी मस्तक असलेल्या रूपात गणपतीची मूर्ती असलेले मंदिर आहे. मनुष्याचे मस्तक असलेली ही जगातील एकमेव गणेश मूर्ती असल्याचे मानले जाते. तामिळनाडूमध्ये कुथनूरपासून जवळ तिलतपर्णपुरीजवळ हे मंदिर आहे. आदिविनायक असे या मंदिराचे नाव आहे. गजमुखी अवतारापूर्वी मानवी रूपात असलेल्या गणपतीच्या मूर्तीमुळे याला आदि गणपती संबोधले जात असावे असे सांगितले जाते. गणपतीचे मंदिर असलेल्या भागाला तिलतपर्णपुरी असे संबोधले जाते. मात्र यामागे एक कथा आहे. ही कथा श्रीरामचंद्राशी निगडित आहे. एका पौराणिक कथेनुसार प्रभू रामचंद्र हे आपले पिता दशरथ यांचे श्राद्ध आणि पिंडदान करण्यासाठी आले. मात्र पिंडदान केल्यावर त्या पिंडाच्या जागी किडे दिसून आले. श्रीरामांनी पुन्हा पिंडदान केले, मात्र पुन्हा तेथे किडे दिसून आले. असे अनेकदा केल्यावर शेवटी श्रीरामांनी महादेव शिवशंकराची आराधना केली. महादेवांची आराधना केल्यानंतर महादेव तेथे प्रगट झाले आणि श्रीरामांना सांगितले की मंथरावन येथे जाऊन श्राद्ध करावे. महादेवांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार श्रीरामांनी तत्कालीन मंथरावन येथे जाऊन पिंडदान केले. आश्चर्य म्हणजे श्रीरामांनी ज्या ठिकाणी पिंडदान केले होते त्या ठिकाणी चार पिंडांची चार शिवलिंगे तयार झाली. आजच्या काळातही ती शिवलिंगे पाहायला मिळतात. हा भाग तेथे मुक्तीश्वर म्हणून ओळखला जातो. अनेक जण पितरांना मुक्ती मिळावी म्हणून तिलतपर्णपुरी येथे जाऊन श्राद्ध करतात. तिलतपर्णपुरी तीर्थाजवळच हे विशेष गणेश मंदिर आहे. हे जगातील एकमेव मानवी मुख असलेल्या गणपतीचे मंदिर आहे. महादेव शिवशंकराने गणेशाचे मानवी शिर भंग करण्यापूर्वीचे हे गणेश रूप आहे असे मानले जाते. म्हणूनच याला आदी गणेश म्हणजेच आद्य गणेश किंवा नरमुख गणेश म्हणतात. या गणेशाला चार हात आहेत व त्याचा चेहरा भाऊ कार्तिक स्वामी म्हणजेच मुरुगन यांच्यासारखा आहे. हा गणपती आपला उजवा पाय खाली सोडून ध्यानस्थ बसला आहे. या गणेशाची खुद्द अगस्ती ऋषी हे दर संकष्टी चतुर्थीला आराधना करीत असत.
या गणेशाची भक्ती केल्याने कुटुंबातील आई वडील, नवरा बायको, मुले बाळे यांच्यातील संबंध उत्तम राहून कुटुंबामध्ये सलोखा राहतो, उत्तम प्रगती होते, लहान मुले आणि विद्यार्थी यांची स्मरणशक्ती वाढते असा येथे येणाऱ्या भक्तांचा विश्वास आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.